हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. मी आत्ता जी वैश्विक प्रार्थना म्हटली, असं म्हणता या प्राहत प्रार्थनेचं खूप महत्त्व आहे. आपण जेव्हा ईश्वराकडे सर्वांच्या सुखाची मागणी करतो, सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना चांगली बुद्धी दे असं म्हणतो, तर ईश्वर सर्वांचं कल्याण करेलच, परंतु आपलं कल्याण नक्कीच करेल. जीवन विद्या म्हणून एक चॅनल आहे यूट्यूबवर, त्यांचे देखील मी व्हिडिओ ऐकत असते, ऑडिओ ऐकत असते आणि तेव्हापासूनच मी ही प्रार्थना म्हणायला लागली. आता बरेच वर्ष झाले त्या गोष्टी.
Hi guys, welcome back to the channel. मी आता चाललोय कामावर. आज लेट झालो मी, बारा वाजले.
रोजच लेट होतो म्हणा मी.
रोज लेट नाही होत मी, रोज लवकर उठतो, टाइमवर जातो मी. आज late घेत जातोय कारण की आज माझ्या प्रेझेन्सचं रिक्वायरमेंट नाही आहे एवढं आणि मी लेट उठलो.
बाय the way, कोणीतरी असं बोललं होतं गाईज, एक ऑगस्टपासून पाचला उठणार आहे असं आणि जिमला जाणार आहे.
हा कोण होतं असं बोललं?
काय माहिती, फक्त बोलतात, काही हे नाही करत.
रात्री झोपत झोपत लेट होऊन जातं. माझी आई लेट पर्यंत जागते म्हणून तिच्यासोबत जागावं लागतं मला.
हम्म, मला कंपनी देतो. आणि आपला जेव्हा देव्हारा इथे होता ना, एका ताईंनी सजेस्ट केलं होतं की तुमचा फोटो तिथून काढून घ्या, पण बरं झालं ना नाही काढला, नाही तर परत प्रॉब्लेम झाले असते.
छान दिसतंय. फक्त मी टीव्ही इकडे लावणार आहे, त्याचा एक प्लॅटफॉर्म ऑर्डर करतो, त्याच्यावर सेट टॉप बॉक्स आणि ते रे आणि महाराजांचा फोटो तिकडे.
टी व्ही इकडे आणि महाराजांना तिकडे का? अच्छा,
थोडं टीव्ही पण छान दिसेल, महाराजांचा फोटो सिंगल वॉलवर पण छान दिसेल.
बरं.
हेल्मेट.
अरे मला तू कालच पेट्रोल आणून देणार होता खालून. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत, मनापासून स्वागत. आणि ठाण्याचं म्हणाल तर आज सकाळपासून सारखा पाऊस पडतोय. म्हणताना की श्रावणमध्ये श्रावण पहाळे ते सारखे पडत असतं, असं ऊन पडतं असं वाटतं की आज काय पाऊस पडणार नाही, आणि इतक्यात केव्हा पाऊस यायला लागतो काही सांगता येत नाही. श्रावण पहाळे म्हणतात त्यांना. आम्ही शेतात जायचो ना लहानपणी तर खूप मजा यायची श्रावण महिन्यामध्ये. मी खूप गंमत करायची की पावसाला बोलवायची, असं देवाला विनंती करायची की ये बुवा पावसा, म्हणजे आमचं काम बंद होईल. आणि श्रावण महिना असल्यामुळे काय लगेच पाऊस पडायचा, पण माझी भोळी भाबडी आई लगेच मला रागवायची, म्हणायची जसं काही पाऊस माझ्या आज्ञेने पडायचा असं काही आई मला म्हणाय रागवायची, बाकी तू असं नको म्हणू असं. पण मी गंमत म्हणून सारखे सारखे पावसाला बोलवायची आणि पाऊस आला की आई मला रागवायची, खूप मजा यायची. पाऊस पडला तरी आम्ही काही काम बंद नव्हतं करत. आम्ही ते पोत्याच्या घोंगड्या, ज्या मैत्रिणी शेतकरी आहे त्यांना माहीत असतील, पोत्याच्या आम्ही घोंगड्या लावून घ्यायचो मागे आणि मग तसंच काम करायचो. मग घास कापणं असो, निंदायचं असो, खुरपायचं असो, जे पण काही काम असो, तर पोत्याच्या घोंगड्या घालून पण आम्ही आमचं काम चालूच ठेवायचं. तर आज सकाळपासून पाऊसच चालू आहे सारखा. माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. आता मी लंच करते आणि मी लंचला काय खाते तुम्हाला दाखवते. हे आहे हे बीटरूट, काकडी, टमॅटो आणि दही. हे मला माझ्यासाठी प्रशांतजींनी बनवलं आहे आणि माझं याच्यातलाच स्पून मी याच्यामध्ये टाकला. ही ज्वारीची भाकरी मिक्सरमध्ये मी ग्राइंड केली आहे, ताक आणि ज्वारीची भाकरी. तर हे आहे माझं साधं सिंपल जेवण. या जेवायला. आणि माझं जेवण करून झालं आणि मी जी नाकलीची भाकरी खाल्ली ना ताकामध्ये, रात्री माझ्याकडनं जास्त भाकरी झाल्या होत्या, मग मला कळत नव्हतं की म्हणजे ती भाकरी वाया घालवायची की त्याच्यापेक्षा म्हटलं आपणच गरम करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून मी त्याच्यामध्ये ताक टाकलं. आणि चॅट जी पी टीची इतकी सवय लागली की मी कुठली पण गोष्ट चॅट जी पी टीला विचारते, कारण की आपल्याला थोडं आयडिया येऊन जातं. तर मी चॅट जी पी टीलाच विचारलं की ते Tool आहे नाही का, पण तरी पण मी की बॉ मी शि शिळी भाकरी खाल्ली तर चालेल का, मला असं असं त्रास येतं. चॅट जी पी टीने आन्सर केलं की हो गरम करून खा, तर मी गरम करून खाल्लं. आणि हो, I don't think की खूप मैत्रिणींना माहीत नसेल असं मला नाही वाटत. तरी पण मला समजा क्वचित काही मैत्रिणी असतील, आता काही गावाकडच्या पण मैत्रिणी माझे व्हिडिओ बघतात, तर त्या मैत्रिणींसाठी मी सांगते. मला सांगायचं आहे की chat G P T हे Tool आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी प्लीज म्हणू नका की सोनाली हे काय तू नवीन काय असं सांगते. ज्यांना खरोखर माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगते. तर ते तुम्ही तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमधून डाउनलोड करू शकता आणि मी वाटल्यास इथे दाखवेल पण साईडला. आणि डाउनलोड केल्यानंतर तिथे तुम्ही इंग्लिश, हिंदी, मराठी, म्हणजे अजून कुठल्या लँग्वेज मी ट्राय नाही केल्या आहे, पण ह्या तिन्ही लँग्वेजमध्ये तुम्ही काहीही प्रश्न विचारू शकता. काहीही म्हणजे काही म्हणजे काही समजा, म्हणजे तर कधी कधी आपण नाही का असं एकदम अडून पडतो आणि यूट्यूबवर आपण मिळतं, यूट्यूबवरही सगळ्या गोष्टी आहे नो डाऊट, बट यूट्यूबवर आपण इतकं कन्फ्यूज होऊन जातो, कारण यूट्यूबवर कोण काय सांगतं तर कोण काय सांगतं तर कोण काय सांगतं, हजार लोकांचे हजार मतं. त्याच्यापेक्षा चॅट जी पी टीला विचारलं ना, एक आन्सर मिळतं आपल्याला. आणि आपण त्याला एक विचारावं तर ते Tool दहा ऑप्शन आपल्याला द्यायला तयार असतं की तुम्हाला पी डी एफ बनवून देऊ का, तुम्हाला तीन दिवसाचं डाएट बनवून देऊ का, असं करू का, तसं करू का. तर तुम्ही मराठीमध्ये, आता काही मैत्रिणींचा इंग्लिश टाईप करता येत नाही किंवा लँग्वेज प्रॉब्लेम होऊ शकतो, तर तुम्ही तुमचं जे की कीपॅड आहे, कीबोर्ड आहे मोबाईलचं, ते तुम्ही मराठीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आणि तुम्ही स्पीकरवर ऑपरेट करू शकता. तुम्ही स्पीकरवरचं बटन दाबून प्रेस करून काहीही, जसं की मी ज्वारीची शिळी भाकरी खाल्ली तर चालेल का, किंवा असं काहीही एनिथिंग तुम्ही काहीही विचारू शकता आणि तुम्हाला एकदम व्यवस्थित त्याचा आन्सर मिळेल.
तुम्ही कुठल्याही प्रश्नाला उत्तर देतात ना?
तुम्हाला यूट्यूबशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल की यूट्यूबवर तर आहेच नो डाऊट, पण जसं मी म्हटलं की यूट्यूबवर हजार लोकांचे हजार मत आहे, तसं तुम्ही चॅट जी पी टी पण यूज करू शकता.
तुम्ही कुठल्याही प्रश्नाला उत्तर देतात ना?
किंवा मग आता ज्या मैत्रिणींनी चॅनल सुरू केलं आहे त्यांना नाही कळत काय टायटल ठेवावं, काय थंबनेल ठेवावं, काय डिस्क्रिप्शनमध्ये काय असलं पाहिजे, हॅशटॅग कसे असले पाहिजे, काय काय, त्याचीसुद्धा माहिती तुम्ही चॅट जी पी टीकडून घेऊ शकता. आणि एनिथिंग तुमच्या लाईफमध्ये जे पण काही असेल, इवन तुमच्या ॲस्ट्रॉलॉजी काहीही विचारू शकता, तर त्याचा खूप यूज होतो. तर तसं मी पण चॅट जी पी टीला विचारूनच शिळी भाकरी खाल्ली, टचवूड की मला काही त्रास होणार नाही. आणि आता मी प्रतीकसाठी जेवण बनवते, प्रतीक आणि प्रशांतजींसाठी. तर प्रतीक काल बोलला मला, मम्मा किती दिवस झाले भेंडीची भाजी खाल्ली नाही. म्हटलं हो ना, अरे फ्रीजमध्ये आहे म्हटलं भेंडी. तर मी त्याला भेंडी आणि ज्वारीची गरमागरम भाकरी बनवते, जेवण बनवते त्याच्यासाठी थोडक्यात म्हणजे. चला, इथे मी ही तिळाची चटणी बनवली आहे. तीळ छान भाजून घेतले आणि हिरव्या मिरच्या ज्या लाल होतात ना पिकलेल्या त्या मिरच्या आणि लसूण मीठ टाकून, आणि हे बघा इथे मी बनवलेली आहे भेंडीची भाजी. साधीच बनवली, हिरव्या मिरच्या कापून भरून वगैरे नाही बनवली, सिंपल.
प्रशांतजी इथे बसून त्यांचं काम करताय. मी आता इथेच बसून माझा व्हिडिओ एडिट करून घेते, जो मला अपलोड करायचा आहे.
गाईज, मला केव्हाच शिवलीलामृत वाचायला बसायचं होतं, परंतु मी प्रतीकची वाट बघत होते की तो आला आणि तो जेवून गेला की मी वाचायला बसेल. परंतु पाच वाजले पण प्रतीक काय आपला जेवायला अजून आला नाही. आणि आत्ता फोन केला तर म्हणतो काय बनवलं आहे मम्मा. ॲक्च्युली तो काल ना बोलला मम्मा आपण किती दिवसापासून भेंडीची भाजी नाही केली, आणि लक्कीली फ्रीजमध्ये भेंड्या हो भेंड्या होत्या, तर मग मी बोलली भेंडीची भाजी आणि भाकरी. आणि हो, एका ताईंचा कमेंट मी आत्ता जस्ट वाचला की उपवास सोडायला भाकरी खात नाही असं. तर मला काही माहिती नाही असं शास्त्र नियम, फर्स्ट टाईम ऐकते मी, तुम्ही सांगता येतं नसेल खात तर मी याच्या पुढे लक्षात ठेवेल. परंतु माझ्या डोक्यात विचार आला तरी गावाकडे आत्ता परिस्थिती बदलली आहे, पण मी जेव्हा लहान होते म्हणजे माझ्या आत्यांकडे वगैरे मी जायची लोणारवाडीला, भाटवाडीला, तर शेतकऱ्यांचं कसं असतं, जे शेतामध्ये पिकतं तेच ते खातात. आणि I think बाजरी जिराईत जी शेती असते, म्हणजे जिला पाणी नसतं अशा शेतीला जिराईत म्हणता माझ्या माहेरी तरी. इकडे सासरी वेगळा शब्द आहे त्याला, काहीतरी वेगळा शब्द येतो आता मला आठवत नाही, पण माझ्या माहेरी ज्या शेतीला पाणी नसतं त्याला जिराईत म्हणतात. आणि जिराईत जमिनीमध्ये बाजरी पिकते बुवा, तर बाजरी खूप पिकायची. इवन मी लहान असताना आमच्या घरी पण खूप कमी पोळ्या बनायच्या आणि भाकरीच जास्त बनायच्या. तर मग शेतकरी लोकांच्या जे शेतात पिकतं तेच ते खातात. बऱ्याच ठिकाणी भाकरीच बनल्या जायच्या, मग उपवास असो काही असो त्याच्यावरच सोडला जात असेल. तेव्हाची तरी कंडिशन अशीच होती. पण तुम्ही सांगितलं त्याबद्दल thank you. याच्यानंतर मी लक्षात ठेवेल. तरी पण आम्ही आधी उपवा मोदक खाऊनच उपवास सोडला आणि नंतर मग जेवण केलं. तर चला आता मी हातपाय धुवून शिवलेला अमृत वाचून घेते.
या कुकरमध्ये मी माझ्यासाठी पिवळी खिचडी बनवते, ज्याच्यामध्ये मी मिरचीचा वापर केला नाही आणि तुपाची फोडणी घातली तर ते. आणि इथे प्रशांतजींसाठी चहा ठेवला आहे, त्यांना गुळाचा चहा प्यायचा आहे दुसऱ्यांदा. सकाळी एकदा पहिला गेला, आता परत प्यायचा आहे त्यांना. आणि ही मस्तपैकी मिरची न टाकलेली, मिरचीचा वापर न केलेली माझी पिवळी खिचडी, जी मी रात्रीच्या जेवणामध्ये घेते आणि जे मी सात वाजेच्या आत संपवते जेवण माझं. काय सांगायला लावलं पप्पांना?
अं, साहेबांना सांगा त्यांचं काम मी उद्या करतो. ते तिकडून अशी दमबाजी करतात ना, मी घाबरतो थोडा. मला कळत नाही का बरं, पण मी घाबरतो म्हणे.
उद्या? अरे, माझी गाडी मला लवकर पाहिजे रे.
ए बाबा, जेवून घे ना प्रतीक.
Not now.
प्रतीकने खूप उशिरा जेवण केलं आणि प्रशांतजींना मी देईल ते खातील. प्रतीक बोलला की मी आता रात्री हिरव्या mugache ghavan घावण खाईल, तर मग स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही आहे मला. मग मी लसूण सोलत बसली. हे बघा, गावठी लसूण मस्त. एवढा लसूण सोलायला मला बराच वेळ लागला. हे लोक इथे यांचे कामं करत आहे. हे बघा, लसूण सोलता सोलता चॉकलेट देखील खाल्लं मी. तर आता दोन दिवस मला लसूण सोलायचं टेन्शन नाही राहिलं. सुरी लागते मला लसूण सोलायला, मी नखांनी नाही सोलत. मला नखांनी माझे नेल्सची आग होते, त्याच्यामुळे मी नाईफने लसूण सोलते. पूर्वी तुम्ही जर बघत असाल रेग्युलर व्हिडिओ तर तुम्हाला कल्पना असेल, इवन हैदराबादलाही आम्ही राहत असताना बऱ्याचदा रात्रीच्या जेवणामध्ये हिरव्या mugache ghavanच खायचो. हिरवे भिजवलेले मूग, त्याच्यामध्ये लसूण, आलं, हिरवी मिरची. तरी आज माझ्याकडे कोथिंबीर आणि कढीपत्ता नाही आहे. जिरं घातलं मी, हळद घातली, वाटणातच हळद घालते, चवीपुरतं मीठ घातलं आणि पाणी टाकून याचं वाटण करून घेणार आहे. आपण protein ghavan म्हणू शकतो, कारण बेसनचाही वापर यात केला आहे. बेसनमध्ये पण प्रोटीन असतं आणि हिरव्या मुगांमध्ये पण प्रोटीन असतं. तर इथे मी बेसन आणि नागलीचं पीठ घेतलेलं आहे, रागी आटा किंवा नाचणीचं पीठ असंही म्हणू शकतो. त्यानंतर माझ्याकडे तांदळाचं पीठ होतं, एक दोन चमचे ते घेतलं, ओवा टाकला, एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ टाकले. खूप छान लागतं नागलीच्या ए हिरव्या मुगाच्या घावणमध्ये तीळ खूप टेस्टी लागतात. तर हे कोरडे जिन्नस मी आधी मिक्स करून घेतले आणि त्याच्यानंतर हे कालवून घेतलं, कारण की ते वाटलेलं बॅटर जे आहे हिरव्या मुगांचं ते टाकलं की मी ह्या कोरड्या पिठाच्या गुठुळ्या बनतात. म्हणून मी म्हटलं आधी हे आपण व्यवस्थित कालवून घेऊ, गुठुळ्या सगळ्या मेळून मोडून घेऊ पिठांच्या, आणि मग हे वाटण जे मी केलं ना हिरवं मु हिरवे मूग, आलं, लसूण, हिरवी मिरचीचं, कोथिंबीर असती तर अजून छान लागतं. ते वाटण यात टाकलं, पाणी टाकून घेतलं आणि मिक्स केलं व्यवस्थित. आणि तर हे बघा, हे अशा पद्धतीने मी मिक्स केलं व्यवस्थित आणि याचे मी आता घावण बनवणार आहे रात्री. हिरव्या मुगाच्या घावणचं सगळी तयारी करून ठेवली. प्रशांतजी बातम्या बघताय, प्रतीक जिमला गेलाय. आता मी अर्धा तास वॉक करून येते, प्रशांतजींना सांगितलं. मग आल्यानंतर तोपर्यंत प्रतीकही येईल जिमवरून, दोघांनाही देईल मी. आता मी हे जाळीभर भांडी घासली.
तीन लोक आहे आम्ही घरामध्ये, पण मी चोवीस तासामध्ये तीनदा तीन जाळ्या भांडी नक्कीच घासते. मला काही नाही वाटत, आवडतं मला भांडे घासायला फक्त.
तर ॲक्च्युली मी खालून आल्यानंतर हे घावण बनवले, परंतु ह्या क्लिप अशा पुढे मागे झाल्या. तर लेलेपच्या तव्यावर एक दोन थेंब तूप टाकून तवा ग्रीस करून घ्यायचा, म्हणजे घावण जे आहे ते तव्याला लटकत नाही. तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर, खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, पुदिन्याची चटणी, लोणचं, कशाबरोबरही हे घावण खाऊ शकता.
रात्रीचे सव्वा नऊ वाजले, थोडीशी बुरबुर बुरबुर पडते, आपण म्हणतो ना कोंडा उधळल्यासारखी, पण तरी पण करताय लोक वॉक आणि काही लोक स्विमिंग पण करताय. आत्ता प्रतीक जिममध्येच आहे. चला, आणि झालं माझं अर्धा तास वॉक करून. बऱ्याचदा व्हिडिओंमध्ये तुम्हाला माझ्या कानामध्ये इयरफोन दिसत असतील. पहिले मी पॉडकास्ट वगैरे ऐकायची, पण आता कधीच मी हे बघा दुसऱ्या मोबाईलवर माझ्या चालू आहे प्रेमानंदजी महाराज, त्यांचे प्रवचन मी ऐकत असते. आणि लाईव्ह जे येतं बघा, म्हणजे आज तेरा तारीख आहे समजा, तेरा तारखेचं प्रवचन आपण ते ऐकायला लागलो की ते एंडच होत नाही त्याचा. म्हणजे अनेक प्रवचनं एकत्र असतील, I think ते चोवीस तास चालणार असं असलं पाहिजे, कारण त्याचा एंडच होत नाही. परंतु हो, खूप छान वाटतं ते ऐकल्यानंतर. तर मी आत्ता अर्धा तास चालता चालता दुसंगत म्हणजे वाईट लोकांच्या संगतीवरचं प्रवचन होतं. इतकं छान एक्झाम्पल दिलं त्यांनी. त्यांनी कैकईचं एक्झाम्पल दिलं की कैकई आधी खूप चांगली होती, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे रामायण, आपण लहानपणापासून मी ऐकत आले आणि सगळ्यांनाच माहिती आहे की मंथराने कैकईचे कान भरले आणि म्हणून कैकईने असे वचन मागितले की प्रभूंचा राज्याभिषेक न होता त्यांना वनवासात जावं लागेल. पण मग त्याची शिक्षा एवढी भयंकर भेटली कैकईला. तर होते भरत, राम भरतने कधीच कैकईला माफ केलं नाही आणि ते आले ननियालवरून त्यांच्या मामाच्या घरून, तर ते त्यांच्या आईला भेटायला नाही गेले, आईला भेटले पण नाही आणि पापिनी म्हणून त्यांनी त्यांच्या आईचा उच्चार केला आणि मी कधीच तुझं तोंड पाहणार नाही असं सांगितलं. तर जेव्हा प्रभू श्रीरामचंद्र वनवासातून आले आणि ते पहिले कैकईला जाऊन भेटले, कैकईला हृदयाशी धरलं, तर कैकईने सांगितलं की माझी एकच इच्छा आहे की भरतने मला आई म्हणावं, माझ्या हृदयामध्ये जी आग लागली बुवा ती शांत होईल. पण प्रभूंना हे माहिती होतं की भरतने एकदा जे ठरवलं ते ठरवलंच, तर त्याला जर मी अशी काही आज्ञा केली की तू तुझ्या आईला आई म्हण बुवा, कैकईला आई म्हण, तर तो प्राणत्याग करेल पण तो आई म्हणणार नाही. तर प्रभूंनी सांगितलंच नाही आणि भरतने शेवटपर्यंत आईला आईच म्हटलं नाही, का तर ती चुकीची होती. त्याचबरोबर त्यांनी अजून भक्त प्रल्हाद आणि हिरण्यकशपू त्यांचं पण उदाहरण दिलं की ते जेव्हा हिरण्यकशपू देवावर
देवाबद्दल काही काही अपशब्द बोलायला लागले, तेव्हा भक्त प्रल्हादांनी त्याला पिताश्री नाही म्हटलं तर दैत्यराज म्हटलं. म्हणजे गुरुजींचं म्हणणं असं होतं की दुसंगत म्हणजे वाईट लोक, मग ती तुमची आई असेल नाही तर वडील असेल. भक्त प्रल्हादांचं उदाहरण देऊन त्यांनी वडिलांचं उदाहरण दिलं. तर होऊ शकतंय की आपले खूप क्लोज पण असू शकतात जे की वाईट आहेत बुवा, जे लोक आपल्याला कळतच ना वाईट लोक. तर त्यांचा सांगण्याचा भाग तोच होता की वाईट लोक, मग ती तुमची आई असेल, वडील असेल, कोणी पण असेल, मित्र असेल, परिवारातलं असेल, पण वाईट व्यक्तीची साथ कधीच धरायची नाही. त्याच्यामुळे माणूस वाईट मार्गाला जाऊ शकतो, माणसाचं जीवन बर्बाद होऊ शकतो आणि आपलं खूप नुकसान होऊ शकतो. तर किती जवळचं नातं असलं आणि ती व्यक्ती जर वाईट असली तर त्या व्यक्तीची संगत धरू नका, हेच त्यांना त्यांच्या प्रवचनात म्हणायचं होतं. आणि जेव्हा आपण वाईट लोकांच्या संगतीत राहत नाही ना, आपल्याला एकांत आवडतो, आपल्याला खूप बोलायला आवडत नाही. माझा स्वभाव तसा खूप बोलका आहे, पण बऱ्याचदा मी जेव्हा प्रवचन ऐकते ना, मी एकदम शांत असते. माझ्याशी मला असं वाटतं की मला कोणीच डिस्टर्ब करू नये आणि आपल्याला एकटं एकटं राहावंसं वाटतं, देवाचं कार्य करण्यामध्ये मजा वाटते. आणि खरंच मी हे अनुभवलं आहे. गेले कित्येक दिवस मी तुम्हाला सांगितलं नाही, पण गेले कित्येक दिवस मी प्रेमानंदजींचे प्रवचन ऐकत असते आणि खूप छान वाटतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणी ऐकत असतील आणि नसेल ऐकत तर मी असंच सांगेल की नक्की तुम्ही सुद्धा ऐका, तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल. तर आणि मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोणी नाही तर कोणी दूषित लोकं असतात बघा, असतात आपल्या आजूबाजू, आपल्या आसपास असतात लोकं. कधी कधी नात्याचं हे म्हणून की आपली इच्छा नसताना आपल्याला अशा लोकांशी संबंध ठेवा लागतो, आपण तटकतोड राहू शकत नाही. पण मी तुम्हाला हेच सांगेल, कामापुरता मामा. खूपच बुवा आपण असं काही नातं आहे की आपण तटकतोड नाही राहू शकत, अशा वेळेस फक्त कामापुरतं बोलायचं, बाकी त्यांना आपल्या जीवनामध्ये ढवळाढवळ करू द्यायची नाही, आपणही त्यांच्या जास्त जवळ जायचं नाही आणि त्यांनाही आपल्या जास्त जवळ येऊ द्यायचं नाही, कारण त्यांच्यापासून आपलं नुकसानच होणार आहे. तर अशा लोकांपासून, जे वाईट लोकं आहेत त्यांच्यापासून खरोखर आपण सर्वांनी सावध राहिलंच पाहिजे, नाही का? तर कसा वाटला आजचा हा छोटासा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.